स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जी एम एच सेटची एक्झाम झाली होती त्याची ऑफिशियल आन्सर की ही आलेली आहे आणि आपण जी आता नेक्स्ट एम एच सेटची एक्झाम होणार आहे त्याचं प्रिपरेशन आपण लवकरच स्टार्ट करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ह्या आन्सर कीचे आन्सर कीमध्ये हे जे क्वेश्चन पेपर आहे पेपर वन, तर ह्याचा आपण तेव्हा पूर्ण विश्लेषणा विश्लेषणासहित आपण व्हिडिओ करणार आहोत. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, अगदी फायदेशीर असा होणार आहे. तर चला तर आपण आपल्या व्हिडिओला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. तर ह्याच्यामध्ये बघा, मी तुम्हाला जस्ट आन्सर टिक करून सांगते. हे बघा, जे फर्स्ट आहे त्याचं आन्सर आहे ऑप्शन बी. सेकंड क्वेश्चन आहे त्याचं आन्सर आहे ऑप्शन सी. थर्ड क्वेश्चन आहे त्याचं आन्सर आहे ऑप्शन डी. फोर्थ क्वेश्चन आहे त्याचं आन्सर आहे ऑप्शन सी. फिफ्थ जो क्वेश्चन आहे त्याचं आन्सर आहे ऑप्शन सी. सिक्स क्वेश्चन आहे त्याचं आन्सर आहे ऑप्शन सी. सेवन क्वेश्चन आहे त्याचं आन्सर आहे ऑप्शन बी. एट क्वेश्चन आहे त्याचं आन्सर आहे ऑप्शन बी. नाईन क्वेश्चन आहे त्याचं आन्सर आहे ऑप्शन बी. टेन क्वेश्चन आहे त्याचं आन्सर आहे ऑप्शन बी. नेक्स्ट आहे इलेवन, इलेवनचं आहे ऑप्शन सी. नेक्स्ट आहे ट्वेल्व, ट्वेल्वचं आन्सर आहे ऑप्शन ए. नंतर आहे थर्टीन, थर्टीनचं आहे ऑप्शन डी. फोर्टीन, फोर्टीनचं आन्सर आहे ऑप्शन बी. फिफ्टीनचं आन्सर आहे ऑप्शन सी. सिक्स्टीनचं आन्सर आहे ऑप्शन डी. सेवन्टीनचं आन्सर आहे ऑप्शन बी. एटीनचं आन्सर आहे ऑप्शन बी. नाईन्टीनचं आन्सर आहे ऑप्शन डी. ट्वेंटीचं आन्सर आहे ऑप्शन डी.
ट्वेंटी वनचं आन्सर आहे ऑप्शन सी. ट्वेंटी टूचं आन्सर आहे ऑप्शन ए. ट्वेंटी थ्रीचं आन्सर आहे ऑप्शन बी. ट्वेंटी फोरचं आन्सर आहे ऑप्शन सी. ट्वेंटी फायचं आन्सर आहे ऑप्शन बी. ट्वेंटी सिक्सचं आन्सर आहे ऑप्शन बी. ट्वेंटी सेवनचं आन्सर आहे ऑप्शन सी. ट्वेंटी एटचं आन्सर आहे ऑप्शन डी. ट्वेंटी नाईनचं आन्सर आहे ऑप्शन ए. थर्टीचं आन्सर आहे ऑप्शन बी. थर्टी वनचं आन्सर आहे ऑप्शन बी. थर्टी टूचं आन्सर आहे ऑप्शन बी. थर्टी थ्रीचं आन्सर आहे ऑप्शन सी. थर्टी फोरचं आन्सर आहे ऑप्शन डी. थर्टी फायचं आन्सर आहे ऑप्शन सी. थर्टी सिक्सचं आन्सर आहे ऑप्शन सी. थर्टी सेवनचं आन्सर आहे ऑप्शन बी. थर्टी एटचं आन्सर आहे ऑप्शन डी. थर्टी नाईनचं आन्सर आहे ऑप्शन ए. फोर्टीचं आन्सर आहे ऑप्शन बी. फोर्टी वनचं आन्सर आहे ऑप्शन सी. फोर्टी टूचं आन्सर आहे ऑप्शन सी. फोर्टी थ्रीचं आन्सर आहे ऑप्शन ए. फोर्टी फोरचं आन्सर आहे ऑप्शन सी. फोर्टी फायचं आन्सर आहे ऑप्शन बी. फोर्टी सिक्सचं आन्सर आहे ऑप्शन सी. फोर्टी सेवनचं फोर्टी सेवनचं आन्सर आहे ऑप्शन ए. फोर्टी एटचं आन्सर आहे ऑप्शन डी. फोर्टी नाईनचं आन्सर आहे ऑप्शन बी.
फोर फिफ्टीचं आन्सर आहे ऑप्शन सी. तर अशा प्रकारे हे सगळे आन्सर कीमधले तुम्हाला पेपर वन कोड एचे मी तुम्हाला पूर्ण आन्सर या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुमच्या चुका काय झाल्या आहेत एक्झाममध्ये वगैरे काय ते सगळे तुम्हाला लक्षात येतील आणि तुम्ही याच्यातून तुमचे मार्क्स पण काउंट करू शकता. तर चला तर मग आपण असाच नेक्स्ट व्हिडिओ जास्त माहितीसहित घेऊन येऊया. तर चला मित्रांनो, thank you.